शिवराय मित्रांनो, नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे, कारण की राज्यामधील एकूण 24 जिल्ह्यामध्ये हे दुष्काळ अतिवृष्टी मंजूर झालं होतं आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या आता ज्या काही KYCच्या याद्या आहेत तर त्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि ह्या याद्या प्रकाशित झाल्याच्यानंतर तेथील सर्व शेतकऱ्यांची KYC करणं या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमकी ही KYC कशी करायची, त्याच्यानंतर KYC कुठं करायची, त्याच्यानंतर ही KYC केल्याच्यानंतर किती दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हे वितरण होणार आहे, त्याच्यानंतर ही KYCची यादी नेमकी तुम्हाला कुठे मिळणार आहे आणि तसेच याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतं, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिलंच असेल जून, जुलै व ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं व शेतीपिकाचं नुकसान झालं होतं आणि यांच्याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण 24 जिल्ह्यामध्ये हे नुकसान अतिवृष्टी मंजूर करण्यात आली. आता आपण नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी बाधित झाले, त्याच्यानंतर या शेतकऱ्यांना किती रुपये अनुदान वितरित केलं जाणार आहे याची सविस्तर माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये KYC नेमकी कशी करायची, तर मित्रांनो KYC करण्यासाठी तुम्हाला जो काय विशिष्ट VK number असेल तर तो VK number घेऊन तुम्हाला जवळच्या जे काही CSC centre असेल किंवा ऑनलाईन सेंटर असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही OTPच्या पद्धतीने किंवा बायोमेट्रिक म्हणजे फिंगरच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही तुमची KYC करू शकता. आता हा VK number कुठे मिळणार आहे? हा VK number तुम्हाला मिळवण्यासाठी तुमच्या जवळचे जे काही तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल तर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला त्यांच्या माध्यमातून हा VK number मिळणार आहे. तर मित्रांनो, आता हे सर्व झाल्याच्यानंतर KYC पण केल्याच्यानंतर हे वितरण तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, ही KYC केल्याच्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये याचं वितरण केलं जाणार आहे. हा वितरण नेमकं कसं केलं जाणार आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना किती हजार रुपये मिळणार आहेत? आता याच्यामध्ये आपण पूर्वीसुद्धा पाहिलं होतं की प्रामुख्यानं हिंगोली जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, याला सरासरी कोणाला 13,500, कोणाला 13,800, कोणाला 14,800 एवढं हेक्टरी अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्व जिल्ह्यांचा विचार करायला गेला तर ज्या शेतकऱ्यांचं 1 हेक्टर जमीन असेल तर त्यापैकी तुम्हाला जवळपास 60 गुंठे किंवा 70 गुंठे असेल तर एवढ्या जे काय बाधित क्षेत्र त्या ठिकाणी दाखवलं आहे आणि तेवढ्या क्षेत्राचं अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जर प्रामुख्याने गेलं तर 13,800 एवढं अनुदान हेक्टरी वितरित केलं जाणार आहे आणि हिंगोली जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांचे जे काही पूर्ण तालुके असतील किंवा महसूल मंडळे असतील तर यांच्या सर्वांच्या KYC करणं सुरू येतात आणि सर्वांचे VK नंबरसुद्धा या ठिकाणी जनरेट केले जातात. त्याच्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली KYC पूर्ण करून घ्या, कारण की जेवढ्या लवकर तुमची KYC पूर्ण होईल तेवढ्याच लवकर तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर नांदेडचा विचार करायला गेला तर नांदेडमधील जे काय तालुके येतं आणि जे काय महसूल मंडळ येतं तर येथील सर्व महसूल मंडळाच्या याद्या आता तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून प्रकाशित झाल्या आहेत आणि यासुद्धा शेतकऱ्यांची KYC करणं चालू आहे. त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली KYC पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर साधारणतः 16,300 एवढं अनुदान हेक्टरी वितरित केलं जाणार आहे आणि परभणी जिल्ह्यामधील बहुतांश शेतकऱ्यांच्या KYC 1 ते 2 महिन्यापूर्वी पूर्ण झाल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांना फक्त आता प्रतीक्षा लागली आहे की नेमकं हे अनुदानाचं वितरण कधी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यासाठी जवळपास 10 ते 12 दिवसाचा टाईम लागू शकतो आणि या दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील सुद्धा जे काही तालुके येतं, त्याच्यानंतर जे काय महसूल मंडळ येतं तर अशा सर्व महसूल मंडळाच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांच्या KYC करणं सुद्धा सुरू होतं आणि तेथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 13,500 एवढं अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. हे अनुदानाचं वितरण KYC केल्याच्या नंतर 10 ते 15 दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील सुद्धा बीड जिल्ह्यामधील एकूण 14,800 एवढं हेक्टरी अनुदान वितरित केलं जाणार आहे आणि ह्यासुद्धा जालना जिल्ह्यामधील जे काय तालुके असतील, जे काय महसूल मंडळे असतील तर अशा सर्व महसूल मंडळाच्या याद्या ह्या प्रकाशित झाल्या आहेत. तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून तुम्ही तेथून तुमचा VK number काढू शकता आणि त्याच्या सहाय्याने तुमची KYC करून पूर्ण करू शकता. ही KYC केल्याच्या नंतर 15 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामधील सुद्धा सर्व जे काय तालुके येतं किंवा जे काय महसूल मंडळ येतं तर तेथील महसूल मंडळाच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC करणं चालू आहे. त्याच्यानंतर लातूरमधील एकूण जर शेतकऱ्यांना हेक्टरी पाहायला गेलं तर 16,400 एवढं अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे आणि लातूरमधील जे काय तालुके असतील, जे काय महसूल मंडळे असतील तर येथील सर्व महसूल मंडळाची यादी प्रकाशित झाली आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC करणं चालू आहे. त्याच्यानंतर वर्धामधील जर सर्व शेतकऱ्यांचा विचार करायला गेला तर साधारण 13,900 एवढं हेक्टरी अनुदान त्या शेतकऱ्यांना वितरित केलं जाणार आहे. तेथील जे काय तालुके असतील, जे काय महसूल मंडळे असतील तर तेथील सर्वच्या सर्व महसूल मंडळाची यादी आता प्रकाशित झाली आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काय KYC करणं त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यानंतर नागपूरमधील सुद्धा आपण पाहिलं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा नागपूरमधील जेवढे तालुके आहेत, जेवढे महसूल मंडळ आहेत आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC करणं चालू आहे. याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि तेथील जे काही CSC centre असेल तर त्यांच्या माध्यमातून ह्या KYC करणं चालू आहे. त्याच्यानंतर गोंदियामधील सुद्धा आपण पाहिलं होतं की जे काही हेक्टर अनुदान आहे हे 13,900 एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या जे काही महसूल मंडळ असेल किंवा तालुका असेल तर सर्व शेतकऱ्यांच्या याद्या ह्या प्रकाशित झाल्या आहेत. त्याच्यानंतर भंडारामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. जे काय महसूल मंडळ आहेत तर सर्वच्या सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये घेण्यात आले आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांच्या KYC करणं चालू आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीमधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि तेथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC करणं चालू आहे. तसेच नागपूरमधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या KYC करणं चालू आहे. तेथील सुद्धा शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामधील सुद्धा जे काय तालुके आहेत, जे काय महसूल मंडळ आहेत, तर तेथील सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि त्यांची KYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याच्यानंतर नाशिक असेल, तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, तसेच अहमदनगर, त्याच्यानंतर सातारा, सोलापूर आणि सांगली, तर हे जे काय जिल्हे आहेत ह्या सर्व जिल्ह्यामधील पूर्ण तालुके आणि पूर्ण तालुक्यामधील जे काय महसूल मंडळे असतील तर ह्या सर्व महसूल मंडळामध्ये ही KYCची यादी प्रकाशित झाली आहेत आणि हा VK number घेऊन त्याच्या सहाय्याने राज्यातील सर्व शेतकरी जे काही क्षेत्र बाधित झाले आहेत तर त्या शेतकऱ्यांनी आजच आपली KYC पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर कोणते तालुके आणि कोणते महसूल मंडळ आहेत तर यांची यादी प्रकाशित झाली, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केल्यात. तर मित्रांनो, आता ही KYC केल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्यांच्यामध्ये 10 ते 15 दिवसामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. ज्यावेळेस अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे त्यावेळेस सुद्धा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं असं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला याच्याविषयी जर काही अडचणी असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.